हिंगोलीमध्ये साखर कारखान्याच्या सभेत मोठा गदारोळ. राष्ट्रवादी आणि राशपमध्ये आरोप प्रत्यारोपाचं सत्र.
गदारोळ का उडाला तुम्ही त्याचं समीक्षण करा. माझी वार्षिक सभा व्यवस्थित झाली, माझे सगळे ठराव मंजूर झाले. त्यानंतर मी सभा संपली म्हणून जाहीर केलं. आता राष्ट्रगीत राहिलं हे कोणी सांगितलं त्यांना माहिती. आमच्या कार्यक्रम पत्रिकेत आज राष्ट्रगीत नव्हतं माझ्या माहितीप्रमाणे. मी जी कार्यक्रम पत्रिका शेवटी लिहिलेलं असतं, पण आज नव्हतं ते. त्याच्यामुळे आता ते कोणाला कोणाला काय संधीवर बोलायचं त्याची मर्जी. माझी माझ्या सभासदाची वार्षिक सभा होती, ती माझी व्यवस्थित पार पडली. त्याला तुम्ही होते सगळे, यापेक्षा मला वेगळं काही सांगायचं नाही.
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे राष्ट्रगीत अध्यक्षांनी घ्यायचं असते. राष्ट्रगीत न घेता अध्यक्ष साहेब तिथून निघून गेलेत. आम्ही सगळेजण त्या गोष्टीचा जाहीर निषेध करतो.